Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महापालिका नोकर भरतीसाठी पंधरा ते सतरा फेब्रुवारीला लेखी परीक्षा. महापालिका टी सी एस कंपनीच्या माध्यमातून नोकर भरतीची प्रक्रिया राबवित आहे. विविध संवर्गातील तीनशे दोन पदाच्या भरतीसाठी एकतीस डिसेंबर अखेर अर्ज मागविले होते. राज्यभरातून एकूण तेवीस हजार चारशे तीस अर्ज प्राप्त झाले. लेखी परीक्षेचे केंद्र निवडण्यासाठी उमेदवारांना तीन पर्याय देण्यात आले होते. पात्र उमेदवारांची छाननी सुरू आहे. उमेदवारांना एस एम एस अथवा ईमेलद्वारे परीक्षेबाबतची माहिती दिली जात आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर परीक्षा प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे. उमेदवारांनी परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे. प्रवेशपत्रावर परीक्षा केंद्राची माहिती, वेळेचा उल्लेख असेल. काही शंका आल्यास टी सी एस कंपनीने दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा.